नमस्कार. आज आपण अमावस्याला जो दहीभाताचा नैवेद्य ठेवला जातो पितरांसाठी, तो कसा करावा आणि त्याने काय लाभ होतात हे आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्याला एक पत्रावळी घ्यायची आहे आणि त्यावर तुम्हाला हिरवी पानं, मी इथे आता तुम्ही बघत असाल त्याप्रमाणे मी बदामाची पानं घेतलेली आहे जी फुलवाल्याकडे मिळतात. तुम्ही केळीचं पानही घेऊ शकता किंवा तुम्ही विड्याची पानंही घेऊ शकता. तुम्हाला शिजवलेला भात, दही आणि तीळ या तीन मुख्य वस्तू आपल्याला बरोबर पाहिजेत. शिजवलेल्या भातामध्ये मीठ टाकायचं नाही आणि जो भात आपण शिजवणार आहोत तो भात फक्त पितरांसाठीच वापरायचा आहे, तो आपण खायला वापरायचा नाही आहे. तर या केसमध्ये तुम्ही बघाल तर अशा प्रकारे मूद घालून ती मूद करायची आणि ती मूद आपण जी घेतलेली पानं आहेत त्याच्यावर ठेवून घ्यायची. ती मूद जेव्हा आपण ठेवणार आहोत, ती मूद अशा प्रकारे ठेवल्यावर त्यावर आपल्याला दही अर्पण करायचं आहे आणि हा पितरांचा नैवेद्य असल्यामुळे असल्याकारणाने यामध्ये दही पाच चमचे दही अर्पण करायचं आहे आणि पाच चमचे दही अर्पण करताना पितृदेवते नमो नमः अशा प्रकारे म मंत्र म्हणून तुम्ही ते पाच चमचे दही अर्पण करावं आणि मग त्यावर आपल्याला काळे तीळ, जे चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आणि हे काळे तीळ चिमूटभर अर्पण करताना सुद्धा आपल्याला पितृदेवते नमो नमः असं मनोमन म्हणायचं आहे. आणि हा नैवेद्य बनवून झाला की नमस्कार करून आपल्याला हा नैवेद्य नैऋत्य दिशेच्या खिडकीमध्ये तुम्ही ठेवू शकता, जिथे पक्षी किंवा कावळे येऊन तो नैवेद्य खातील, किंवा तुम्ही तुमच्या बिल्डिंगच्या कॉर्नरला, ज्या बिल्डिंगमध्ये तुम्ही राहता तिथे जी नैऋत्य दिशा येत असेल त्या नैऋत्य कोपऱ्यावर हा प्रसाद तुम्ही तिथे अर्पण करून येऊ शकता. आता हा प्रसाद आपल्याला दुपारी बारा वाजायच्या आत अर्पण करायचा आहे आणि हा दुपारी बारा वाजायच्या आत अर्पण करून झाला की त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जर बिल्डिंगचा वरचा तुम्हाला काढायला जमत असेल तर ठीक, किंवा तुमच्या खिडकीमध्ये ठेवला असेल तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी पेपरमध्ये बंद करून तो घराच्या बाहेर कचऱ्यामध्ये टाकून द्यावा. हा दुसऱ्या दिवशी कचऱ्यामध्ये टाकायचा आहे, तो घरात आणायचा नाही. जर तुम्ही बिल्डिंगच्या गे वरती गच्चीवर ठेवला असेल तर तो तुम्ही तसाच पेपरमध्ये रॅप करून बाहेरच्या बाहेर कचऱ्यामध्ये टाकावा आणि घरी येताना आल्यानंतर डोक्यावर पाणी शिंपडून घरामध्ये प्रवेश करावा. हा नैवेद्य जेव्हा आपण ठेवतो त्यावेळेस पितृदेवते नमो नमः आणि माझ्या सर्व पितरांना सद्गती मिळू दे अशी कामना करून, अशी मनोमन प्रार्थना करून हा नैवेद्य तिथे ठेवायचा असतो. खूप सुंदर उपाय आहे हा अमावस्यासाठी, नक्की करून बघा. धन्यवाद. शुभम भवंतु.